हे कसं आपण वाळलेलं ह्याचं काढून टाकतो का नाही, कुठल्याही आपण रोपाचं किंवा झाडाचं वाळलेली पानं ज्याचा काहीच उपयोग नाही आता त्यापासून, हे असं काढून टाकायचं असतं. हे बघा, तसंच आपल्या आयुष्यामध्ये पण असतं. काही काही व्यक्ती असतात ना आपल्या, फक्त देखाव्यासाठी असतात ते. फक्त ना त्यांच्या विरुद्ध वागून बघा थोडं, त्यांचं बरोबर खरं रंगरूप दिसून येते. जसं ह्याच्यासारखं तसंच त्यांना पण आपल्या आयुष्यामधून ना असंच काढून टाका. त्या व्यक्तीची काहीच गरज नसते आपल्या आयुष्यामध्ये, ते फक्त स्वार्थासाठी आपल्या जवळ असतात. अशा लोकांपासून ना सावध राहायला पाहिजे. हे बघा, निगेटिव्ह ऊर्जा असते ना एकतर त्यांच्या, ते पण पसरवतात ते. निगेटिव्ह व्यक्तींशी दूर राहा, तरच तुम्ही आनंदात राहसाल आणि सुखात राहसाल. म्हणून मी काढून टाकायला लागले ह्यांना. आपण उशिरा काढतो खरं, हे लवकर लक्षात यायला पाहिजे आपल्याला.
हा.
तसं माणसांचं पण असते, लवकर लक्षात यायला पाहिजे आपल्या की आपले स्वार्थासाठी माणूस आपल्या एखाद्या जवळ येतो, पण हे नंतर कळतं आपल्याला. ते बरं झालं असतं लवकरात लवकर कळतं ना, ते चांगलं असतं.
नोकर काढला नाही तर सगळे घालायला लागेल मग तर त्याने अजून.
हे वाळलेलं असतं ना, ह्याचा काहीच उपयोग नसतो. ह्याला किती पण पालन पोषण करा तुम्ही, जपा ह्याला, पण हे शेवटी ना हे दाखवतात आपलं की उपयोग नाही आणि हे काढून टाका मला म्हणतात.
हा, किती पण किती पण किती पण संपवा, किती पण संपवा, काहीच होणार नाही. किती पण संपवा,
तसं तुमच्या माणसं आयुष्यामध्ये जी माणसं असते तुम्हाला त्रास होतोय ना, एकतर त्यांना इग्नोर करा नाही तर काढून टाका.
किती पण संपवा. आई
वेळ जरी दिसत ना ह्यांचं, हे बघा, हे रूप खरं दाखवायला लागले असतं त्यांनी ह्यांचं, यांना इथूनच काढून टाकायचं असतं, म्हणजे सोडून द्यायचं ह्यांचा, ह्यांची इथपर्यंतच ठेवायची ह्यांची साथ, आणि ह्यांना असं सोडून द्यायचं.
काय म्हणाली? काय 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 म्हणाली? हा, काढून टाकलं तर काहीच उपयोग होत नाही तुझा.
आंब्याचं झाड पण छान छान आलंय बघा. आणि आमच्या जाईला खूप कळ्या आल्यात बघा. हे बघा किती कळ्या आल्यात आमच्या जाईला.
आई, तू व्हिडिओ काढायली.
फुल पडलं का तिचं?
हा, जाईला कळ्या आल्यात. कशाचं फुल?
त्याला फुल आलं सकाळी दोन.
हा ना, मी नाही बघितलं. या बघायचं तर मला फुल आलेलं.
सकाळी म्हणून दाखवलं ते की फुल. ओके, इथं पडलंय.
मी बघितलं नाही.
अरे वा, हे बघा आमच्या जाईला फुल आले, किती सुंदर आहे.
अगं ते वाचून काका
हा किती वास आहे,
ते वाचून
सकाळी दोन फुलं होती, दोन. अजून एक गेलं, खाली पडलं.
मला लय आवडतं, लय वास आहे फुलाला.
ते ते ते
हे बघा जाईला आमच्या कळ्या आल्यात, किती सुंदर कळ्या आल्यात बघा, किती सुंदर.
आई
आणि चिनी गुलाब पण दोन प्रकार झालेला आहे, गुलाबी आणि व्हाईट अशा दोन प्रकार झाला आहे. हे कसं आहे बघा, झाड थोड्या वेळासाठीच फुलतो पण इतकं सुंदर जातं. ह्याला माहीत असतं की आपण थोड्या वेळासाठी फुलतो, पण इतकं सुंदर वाटतं ना ते. ह्यांचं आयुष्य खूप कमी असतं, तरीसुद्धा हे किती आनंदाने जगतं बघा, आहे का नाही. ह्याला काही माहीतसुद्धा नसते की आपण थोड्या वेळासाठी उमलणार आहे आणि सुकून जाणार आहे.
ये ये ये
हेच बघा, ह्याचा किती सुगंध आहे बघा फुलाचा. हा बघा दुसऱ्याला इतका सुगंध देतो. आणि ह्याचा उपयोग बघा ना तुम्ही, आपण गजरा करून डोक्यामध्ये घालू शकतो, देवाला वाहू शकतो. असं माणसाने राहावं, आपला उपयोग
हा मग प्लीज काय देऊ नको तिला.
उपयोगी पडावा माणसाच्या.
ते.